नो बिंजोडचा बादशाह मथुर हा सुद्धा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, एम पी किंग डोंगरिया सुद्धा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं,
नमस्कार. महेश भोईर, मुंबई बदलापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
टेलरला
टेलर. अं, किती बिनजोड झालेत
सात बिंजोडचं मैदान केलं आम्ही.
आणि आज अं, कसं काय नियोजन आहे आजचं?
आज अचानक आमचं नियोजन जुळलं, बरं जावा माना मानाचा मैदान आहे, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आहे आणि आमची घरची गाडी पळणार आहे आज.
अं, कोण पाळणार आहे म्हणजे?
त्याच्याबरोबर केसरी पळणार आहे आमच्या घरचा टेलर.
केसरी आणि टेलर ही जोडी पाळणार आहे आज.
हो,
म्हणजे पहिल्यांदाच पळते का ह्या आधी मुंबईला पण?
केसरी आमचा पळालेला आहे त्या तीन फेऱ्याला, हा पहिल्यांदा पळणार आहे,
नाही नाही, तुमचा घरचाच साज आहे जो आत्ता पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदा पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
महाराज नमस्कार, आज अं, सायला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
नमस्कार. हो.
काय
आहे, चांगला आहे टॉपचा नाही.
टॉपचं?
हो.
म्हणजे ह्या आधी जोडी ही पळलेली का?
नाही, पहिलीच वेळ आहे.
पै म्हणजे ह्या मैदानात पहिलीच वेळ पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज अं, सोन्याला घेऊन आला, कसं काय नियोजन असणार आहे?
नमस्कार. अभिषेक यादव. पांडे. हो. चांगलंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो, धन्यवाद.
तर नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. विजय मेडिकल पुसेगाव.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
आज नंद्या पुसेगावचा.
पुसेगावकरांचा नांद्या.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे?
आहे की आज जांभूळवाडीची रायफल आहे.
जांभूळवाडीचे रायफल.
रायफल.
पहिल्यांदाच पळते का ही जोडी?
नाही नाही, ह्याच्या आधी पडली चांग.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद. चला.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. प्रज्वल शेळीमकर.
गाव आपलं, आज कुणाला घेऊन आलाय?
कुरुंगावडी. पक्षा.
पक्ष्या. कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
चांगलं आहे ना.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज अं, चित्राला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे चित्राचं आजचं?
नमस्कार. महेश ढोकणे, शनी शिंगणापूर. हो. चित्राचं नियोजन घरचीच गाडी पाहणार आहे ना, पाखरे आणि चित्रे.
अं, कोण पाळणार आहे चित्र? म्हणजे ह्या आधी पळली का घरची गाडी
हो हो, वडकीला हिंद केसरी मैदान मानकरी.
अं, त्या जोडीबरोबर?
हो हो
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो, धन्यवाद.
रोहित दादा नमस्कार, आज कसं काय नियोजन असणार आहे बलमाचं?
नमस्कार. आज बलमाचं आहे नियोजन, चांगलं नियोजन आहे. नाशिक भागातला बैल आहे बलमा बरोबर.
एवढं लांबचं कसं काय नियोजन केलंय काय?
केले आता, चांगला पैरा आहे, केले नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. सोन्या पडवा.
गाव आपलं, आज कोणाला घेऊन आलाय?
शेंद्रे. नकऱ्याला.
शेंद्रेकरांचा नकऱ्या. कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
आजचं एकदम जोरात.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
मोहन ड्रायव्हर,
गाव आपलं?
दामनेर.
आज स्वराजला घेऊन आलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार स्वराजचं?
आहे नियोजन, चांगलं नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या साठी.
हो, ठीक.
दादा काय सांगाल, कसं काय न- आजचं नियोजन असणार आहे?
नियोजन अतिशय शिस्तबद्ध असेल. अ, निकाल रेषेवर अ, सुद्धा व्यवस्थित पंच निकाल व्यवस्थित अ, दिले जातील. खाली सुट्टीला सुद्धा आमचे <clears throat> सुट म, झेंडा पंच राहणार आहेत. प्रत्येक फाटीला आमचे पंच राहणार आहेत. इथं सुद्धा त्या पद्धतीनं आमचे स्वयंसेवक जे आहेत, यात्रा कमिटीचे सद अ, जे कार्यकर्ते आहेत, ते कुठ कोणताही व्यक्ती या बॅरिगेडच्या आत येऊन बसू नये व कुणाला दुखापत होऊ नये याबद्दल अ, दक्षता घेईल.
आणि जे प्रेक्षक निकाल रेषेच्या इथे येतात, अ, पुढे उभे राहतात, त्यांच्यासाठी म्हणजे अ, कसं काय प्रतिबंध कसं काय केला आहे त्यांना काय?
कोरेगाव पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी या ठिकाणी असणारच आहेत, पण त्याचबरोबर आमचीसुद्धा स्वयंसेवक किंवा आम्ही का स्वतः तिथं ते निकाल रेषेवर कोणताही व्यक्ती येऊ नये याची दक्षता घेणार आहे.
अ, किती अंतर असणार आहे म्हणजे पुढं, म्हणजे निकाल रेषेच्या किती ब- पुढे थांबायला लागणार आहे?
निकाल रेषेपासून एक पंचवीस मीटर अ, पुढं थांबावं लागेल.
अ, म्हणजे कोण अ, बैल मालकावर अन्याय होणार नाही असे?
कोणाही अन्याय होऊ नये. होतं काय, जर निकाल रेषेवर जर प्रेक्षक आलं प हे आलं तर अ, कडनं पळणारी गाडी कडनं पळणाऱ्या गाडीला त्याला निकाल द्यायचा असतो आणि तो निकाल मग तोंडावर पब्लिक असल्यामुळं तो लॉबी टच होतो आणि बसणारी गाडी त्यावेळेस अ, बाद होते.
Hello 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 check hello hello
त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त निका अ, फाटी क्लिअर ठेवण्याचं काम या ठिकाणी होईल.
आणि जो निकाल म्हणजे सुट्टीचा जो प- पट्टीचा आहे तो एक अ, तुम्ही वेगळाच नियम म्हणजे अ, चांगला न- नियम अ, कालपासून म्हणजे हे केलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
हां, म्हणजे पट्टीचं खाली ज्यावेळेस गाड्या सुटतील तर क जी पट्टी टाकलेली आहे पट्टीच्या मागं सुट्टी मेकरचा पाय असेल किंवा बैलाचा पाय, जर तो पाय पट्टीवर पडला असेल किंवा त्याच्या पुढं पडला असेल तर ती गाडी आम्ही बाद केली जाते.
म्हणजे कोणाचा ऑब्जेक्शन नको की?
कुणाच नाही ऑब्जेक्शन आलं ते. आणि आमच्या प तिथं जे पंच आहेत निका हे गाड्या सोडणार आहेत, त्या गाड्या सोडणाऱ्या पंचांच्या सुद्धा निदर्शन आलं की ह्या ब- गाडीचा अ, पाय पुढं होता किंवा सुट्टी मेकरचा पाय पुढं होता तरी ती गाडी बाद केली जाते.
hello hello check hello hello hello
अ, धन्यवाद दादा.
hello check hello hello
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शिरमेर बुत्या.
शिरंबेकरांचा भोतिया. भागातलंच मैदान आहे आजचं, त्यामुळे सगळे घरचे हा?
हम्म.
किती मैदान झाले त्याच्या आधी?
झालं दहा पंधरा.
झालेत का? आज कसं काय नियोजन केलंय?
घरचीच गाडी आहे.
कोण पाळणार आहे?
मारतंड.
बोत्या आणि मारतन.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
हा मित्रांनो, अजित शेठ जगताप कारुंडे यांचा हिंद केसरी चिक्या सुद्धा या कोरेगाव मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चिकेला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे चिक्याचं आजचं?
हां. हा मुंबईचा बैल आहे.
मुंबईचा कसं काय नियोजन केलंय?
हां. चांगलं नियोजन केलं आहे.
अं, शेटनेच केलंय का आपल्या ड्रायव्हरांनी केलंय?
हां, शेटने शंभर मिळून केलं आहे, चांगलं नियोजन.
दोघांनी मिळून. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहन माने, चरेगाव.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज घरची गाडी आहे, आदत आदत.
आजच आजच.
हो.
ह्याचं नाव काय
त्याचं कौतिक.
आणि त्याचं?
मथुर.
कौतिक आणि मथुर.
मथुर.
पहिल्यांदाच गाडी पळते काही?
हो.
आज पहिलंच मैदान असेल घरच्या गाडीचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अमोल पवार.
गाव आपलं?
नेवरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
गुरुला नेवरी.
नेवरीकरांचा गुरु. कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
नियोजन आपलं ते आमचे दत्ता पोलीस आहेत, त्यांनी केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
शंभूबाजी ग्रुप खडकवासला. बुलट आणला.
आज बुलेट आणलाय. आणि कोण आणले अजून?
बुलट आहे आणि जीवा आहे, दोनच.
आणि नियोजन कसं आहे गाडीचं?
आज अं, जीवाला कराडचा बैल आहे आणि स- बुलटला सासवडचा सोने.
म्हणजे त्या दिवशी चिमणगावचा एक नंबरचा मानकरी तीच गाडी पाहणार आहे आणि ड्रायव्हर पण तेच असणार.
एक नंबर, एक नंबरचा, तीच गाडी आहे. ड्रायव्हर ते ड्रायव्हर आपल्या घरचा आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित जाधव.
आज भुंगाला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे भुंगाचं?
हा. नियोजन शेटनं केलं.
शेटने केले.
हां.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
यश बबन सुतार.
गाव आपलं?
कोरेगावच.
आज कुणाला घेऊन आलाय?
बलमाला.
कोरेगावकरांचा बालमा, गावचंच मैदान. कसं काय नियोजन आहे?
हाय नियोजन टाईट आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या.
धन्यवाद.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज तांडव आणि पक्षा, घरचीच गाडी.
तांडव आणि पक्षा. गुरुला आणलाय का नाही?
नाही, आज गुरु नाही आणला.
का हो?
गुरु बोरला पाळणार आहे.
अं, सात तारखेचे मैदान.
सात तारखेच्या महिन्यात.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
हर्ष चव्हाण.
गाव आपलं?
जुन्नर.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
जुन्नरकरांचा रायपूर सुद्धा या कोरेगाव मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज माळशिरसच्या वादळ सोबत पळणार आहे.
अं, नियोजन कुणी केलंय?
नियोजन आम्हीच केलंय.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.